मुंबई एस टी बँकेत तुफान राडा झाल्याची माहिती समोर येत आहे. एस टी बँकच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा राडा झालाय. वकील सदावर्ते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळते. तर भ्रष्टाचार आणि अश्लील वर्तणूक केल्याच्या आरोपावरून बाहेरून माणसं बोलवून मारहाण केल्याचा आरोप दोन्ही संघटनांनी एकमेकांवर करण्यात आला आहे. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये एक व्हिडिओ समोर आला. या बैठकीमध्ये एक व्यक्ती संचालक मंडळाच्या बैठकीचा व्हिडिओ काढण्यास विरोध करत आहे. बैठकीतील माहिती समोर बाहेर जाता कामा नये असं ती व्यक्ती म्हणाली. त्याला समोरच जी व्यक्ती आहे ती विरोध करते तेव्हा बोलणाऱ्या व्यक्तीच्या बाजूची व्यक्ती अत्यंत तावातावात उठते आणि तेच बाटली फेकून मारतो. त्यानंतर संबंधित व्यक्ती समोरच्या बाजूला बसलेल्या लोकांच्या दिशेला जाते. यावेळी दोन्हींमध्ये हाणामारी सुरू होते. यावेळी प्रचंड शिवीगाळ देखील करण्यात आली. व्हायरल व्हिडिओमध्ये हा गदारोळ बघायला मिळतोय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई एस टी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला गुणरत्न सदावर्ते यांच्या पॅनलचे सर्व संचालक, शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांच्या पॅनलचे सर्व संचालक उपस्थित होते. या बैठकीमध्ये एकमेकांवर आरोप करण्यात आले. सदावर्ते यांच्या पॅनलच्या व्यक्तीनं आमच्या महिला कर्मचाऱ्यांशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप करत अडसूळ यांच्या संचालकाच्या दिशेला बॉटल फेकून मारली. यानंतर बैठकीमध्ये मोठा राडा झाला. या घटनेनंतर आता दोन्ही गट हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेत. या घटनेमध्ये पाच ते सहा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. प्रसिद्धीपत्रकात सदावर्ते गटावर गंभीर आरोप करण्यात आला. या घटनेनंतर एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आले. त्यामध्ये नेमकं काय घडलंय या घटनेबाबत थोडक्यात माहिती देण्यात आली आहे. S T cooperative bank ही एस टी कर्मचाऱ्यांच्या घामाच्या पैशावर चालणारी अशा खंडातील सगळ्यात मोठी कोऑपरेटिव्ह बँक म्हणून ओळखली जाते. परंतु सध्या या बँकेबाबत नेहमीच काही विचित्र गोष्टी ऐकायला येत आहेत. भ्रष्टाचाराच्या विळख्यात अडकलेले संचालक मंडळ आणि कामगारांच्या मेहनतीच्या पैशावरती करत आहे. त्याच्या अनेक उदाहरणं आजवर आपण बघितलेत असंही या पत्रकामध्ये म्हटलं आहे.